सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. नेवासा शहरातील प्रभाग क्रमांक सोळा मध्ये भुयारी गटारीच्या मागणीसाठी या भागातील नागरिकांनी शुक्रवारी नगरपंचायत चौकात उपोषण केले. मुख्याधिकारी अंबादास गरफळ यांच्या सूचनेनुसार नगरपंचायतचे प्रभारी कार्यालयीन अधीक्षक भाऊसाहेब म्हसे यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केलं आहे. जिल्हा मजूर संस्थामार्फत शासनाची कोट्यवधी रुपयांची कामे करण्यात आली आहेत, मात्र हा पैसा खरोखर मजुरांच्या खात्यावर जातो असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. याबाबत सहकारी मजूर संस्थांच्या व मजुरांच्या खात्यांची तपासणी करण्याचा आदेश जिल्हा उपनिबंधकांनी दिला आहे. एकात्मिक बाल विकास विभागाच्या वतीने राज्यातील तेरा हजार मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन होऊन त्यांना अंगणवाड्यांचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्यानुसार नगर जिल्ह्यातील आठशे चौदा मिनी अंगणवाड्यांचे नियमित अंगणवाडीत रूपांतर होणार आहे. तसेच कार्यरत मिनी अंगणवाडी सेविकांना वाढीव मानधनासह नियमित अंगणवाडी सेविकाचा दर्जाही मिळणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मिशन मोडवर हर खेत पाणी या संकल्पनेतून शेतकऱ्यांची शेती समृद्ध करण्यासाठी सिंचन विहिरीस चार लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. या विहिरीसाठी अनेक जाचक अटी कमी करून आता विहीर मंजूर केली जात आहे. शेतकऱ्यांचा सिंचनाकडे वाढता कल पाहता शेतात विहीर खोदण्यासाठी तालुक्यात एक हजार दोनशे पंधरा विहिरींचे उद्दिष्ट दिले आहे. दरम्यान तीनशे तीस विहिरींची शासनाच्या ॲपवर नोंदणी झाली आहे. यापैकी सहा कामे सुरू झाली आहेत. पाथर्डी शहरासह तालुक्यात गुरुवारी सकाळी धुके दाटल्याने सूर्यनारायणाचे दर्शन पाथर्डीकरांना उशिरा झाले. रात्रीपासून ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत धुके पडल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. धुक्यात नागरिकांनी घराबाहेर न पडणे पसंत केले. रस्त्यावर सकाळी संचारबंदी सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र साडेनऊ नंतर सूर्याची किरण पडल्याने पुन्हा एकदा दैनंदिन कामकाज सुरू झाले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्हा परिषदेकडून काही शिक्षक व बदल्यात लाभ घेतलेल्या दिव्यांगांना ससून रुग्णालयात प्रमाणपत्राची पडताळणी करण्यास सांगितलं आहे. मात्र यात नैसर्गिक दिव्यांगांची फरकट होत आहे. जे संशयास्पद दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी अधिकारी, मुख्य कार्यकारी जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी व जिल्हा चिकित्सक यांची संयुक्त समिती स्थापन करून समितीसमोर दिव्यांगांना बोलावून घ्यावे. जे संशयास्पद वाटतात त्यांची तपासणी करावी, जेणेकरून नैसर्गिक दिव्यांगांना त्रास होणार नाही, अशी मागणी दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष साहेबराव अनाप यांनी केली आहे.
कंत्राटी कामगारांना कंत्राटदार विरहित रोजगार, कंत्राटी कामगारांना पारेषण व वितरित भरतीमध्ये आरक्षण व वयात सवलत, I T I नसलेल्या कुशल व अनुभवी कमी असलेल्या कामगारांना परत कामावर घ्यावे, कोर्ट केसमधील कामगारांना कामावर घ्यावे, पगार वाढ द्यावी अशा सूचना उपमुख्यमंत्री व ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऊर्जा विभागाच्या सचिवांना दिल्या आहेत. अशी माहिती महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे अध्यक्ष निलेश खरात, महामंत्री सचिन मेंगाळे यांनी दिली आहे. कोपरगाव मतदारसंघाच्या पश्चिम भागात महत्त्वाचा राज्यमार्ग सातची दुरवस्था झाल्याने दुरुस्तीसाठी आमदार आशुतोष काळे यांनी दहा कोटी निधी मंजूर करून दिला आहे. सुरू असलेल्या कामाची आमदार काळे यांनी पाहणी करून ठेकेदाराला रस्त्याच्या कामाचा दर्जा राखण्याबाबत सूचनाही केल्या आहेत. नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत रुई छत्तीसशे गावाच्या शिवारातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुमारे नऊ लाखांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलिसांनी सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चार जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गुटखा, दोन वाहने, मोबाईल असा अठ्ठावीस लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कर्जत जामखेड मतदारसंघात वीज वितरण यंत्रणा अधिक मजबूत करण्याचे आमदार रोहित पवार यांच्या आणखी एका प्रयत्नाला यश आलं आहे. मतदारसंघातील तीन नवीन उपकेंद्रांना मंजुरी मिळाली असून पाच उपकेंद्रांचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. शिवाय कर्जत विभागातील तीनशे चौतीस किलोमीटरची केबल लाईन आणि पासष्ट किमीची लिंक लाईनही मंजूर केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे समयत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.